मी तुम्हाला जवळून दाखवते. पण असं घडवतो तर तो खूप दिसायला छान, खूप गोड आणि गोंडस आहे बघा. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि कसे आहेत सगळेजण? आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मला जरा बरं वाटतंय, लय भारी वाटतंय, जरा तब्येतीत सुधारणा आहे. तर आता तुम्हाला पण माहिती आहे की मार्गशीर्ष महिना चालू होतोय पुढल्या आठवड्यापासून. तर माझा पण असतो मार्गशीर्ष महिना, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासून माझ्या आईबरोबर, नंतर सासरी आणि इथं पण या घरी दुसरा वर्ष आहे. तर मी दरवर्षी नवीन मुखवटा नाही वापरत, माझ्याकडे होता. हां, मी भारतातूनच आणलेला, जो मी पूजायची तोच होता माझ्याकडे जवळपास 4-5 वर्ष, 5-1 वर्ष होता. पण त्याचं थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झालं, मग पूजन झाल्याच्या नंतर मी त्याला विसर्जनच केलं इथंच. आणि मग मी आता इमर्जन्सीमध्ये गेले होते, तर तेव्हा मी आठवणीने अगदी आणलं मुखवटा. आणि जे काही देवीचे दागिने असतात इमिटेशनचे, तर ते देखील मी तुमच्याबरोबर दाखवते. आणि यावर्षी नवीन मुखवटा आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि इथे Muscat मध्ये मिळतो किंवा नाही मला नाही माहिती आहे. इथे एक आहे इंडियन शॉप हरिदास नॅन्सी म्हणून, तिथे आम्ही दिवाळीचं सामान आणायला गेलेलो. मी चेक नाही केलं, म्हणजे दिवाळीचे स्टिकर वगैरे, तोरण वगैरे होते, कलर वगैरे, रांगोळीचे सगळं काही होतं. पण आता मुखवटे आहेत की नाही माहिती नाही मला. पण मी जेव्हा भारतात जाते त्या पूजेच्या ज्या वस्तू असतात ना, तर त्यावेळेस मी भारतातूनच घेऊन येते.
तर मी तुम्हाला दाखवते देवीचा मुखवटा. प्लेन आहे, म्हणजे असं नाही की डायमंड वगैरे, जे मागं होतं ते तसं होतं, पण आता हे सिंपल आहे. पण आपण ज्या दागिन्याने जेव्हा मडवतो ना, पूर्णपणे असं घडवतो, तर तो खूप दिसायला छान आणि खूप गोड आणि गोंडस आहे बघा. आहे ना, एकदम छान आहे. हा पिवळा तिथे रंग होते, पण मला हा खूप छान वाटला, तर हा मी घेतला. हा देवीचा मुखवटा छान आहे एकदम. त्याच्यानंतर देवीचे दागिने म्हणाल तर ही ठुशी, जसं आपण गोपा म्हणतो ना, गळ्याच्या भोवती घालतो तर तसा आहे हा. आणि त्याच्यानंतर हे मंगळसूत्र वाटीमणीचं आहे. अजून एक होतं माझ्याकडं, ह्याच्यापेक्षा थोडं छोटं होतं, पण ते त्याला गंज लागल्यासारखा झाला, तर मी तेच समुद्रात विसर्जन करून टाकलं त्याचं. त्याचबरोबर हा लक्ष्मी हार आहे. माझ्याकडं मुखवटा आणि जो कलश आहे ना तो छोटा आहे, त्याच्याप्रमाणे मी दागिने घेतलेत, म्हणजे मोठे मोठे नाही आहेत. तर हा लक्ष्मी हार आहे. त्याच्याच बरोबर हे म्हणजे झुंबर आपण म्हणतो, झुमके, तर हे आहेत छोटूशे. आणि ही नथ एकदम सुंदर अशी पारंपरिक. तर हे दागिने आणि मुखवटा. त्याचबरोबर ही वेणी जी आर्टिफिशियल आहे, जी मी येताना भारतातूनच आणलेली, कारण इथं ताजी फुलं जी आपण वेणीला बांधतो ती नाही मिळत, त्याच्यामुळे मी ही घेऊन आली भारतातून. त्याचबरोबर आपण चौरंगावरती जे वस्त्र अंतरतो तर ते हे जे मी दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनला यूज केलं होतं आणि मी बऱ्याच वेळा शोधत होते की असं हवं म्हणून, आणि खूप छान आणि सुंदर दिसतं एकदम. म्हणजे हा लाल रंग एकदम गडद रंग आहे आणि त्याला ही गोल्डनची लेस एकदम खूप छान दिसतं दिसताना. असं बऱ्याच जणांच्याकडे आहे असं नाही, मी हे जेव्हा बघितलं तेव्हाच मला आवडलं. आणि ही साडी ही बऱ्याच म्हणजे 4-5 वर्ष झाली माझ्या जाऊबाईने दिली होती. तर ही लाल कलरची आता ह्या वेळेस जाईन. मी मागच्या वेळेस गेली होती ना, तर काय होतं, ज्यावेळेस जो सण म्हणजे मार्गशीर्ष निघून गेलेला होता, म्हणजे मी फेब्रुवारीला गेली, तर मग त्या गोष्टी कशा सगळीजण आतमध्ये टाकतात आणि मग मला भेटता भेटत नव्हती साडी, तर असं झालेलं. तर मग मी ह्या वर्षी जाईन तर नक्की अगदी घेऊन येईन. त्याचबरोबर हा जो आपण खांद्यावरती टाकतो किंवा डोक्यावरती म्हणू शकता. आणि त्याचबरोबर ही चुनरी.
ही पण माझ्या जाऊबाईनेच दिलेली 2 नंबर. हे त्यांनी दिलं होतं. तर हे असं आहे सगळं. आता दिवस जास्त नाही उरलेत अजून. घरची साफसफाई काल म्हणजे देवघर पूर्ण साफ करून टाकली, ती रूम आहे देवघराची ती. आणि आता बाकी 2 रूम उरलेत. घरातला सगळा किचन बिचनचा तसं आहे, पण थोडीफार धूळ पडलेली असते, त्याच्यामुळे एकदा हात फिरवलेला बरं आहे. आता संध्याकाळची वेळ झाली, 5:30 होऊन गेलेत, 5:45 झालेत, पूर्ण अंधारच पडला आता. आणि आता चालले मी निघतोय. सचिन उठून ऑफिसला गेले, येते परत, कारण त्यांना पण बरं नाही वाटत आहे, तर दवाखान्यातच चाललोय. त्यांना ताप नाही, पण त्यांना ना आता बॉडी पेन जास्त होत आहे आणि घसा वगैरे जास्त दुखतोय. मला आता थोडाफार बरं वाटतंय, पण आता दुपारी झोपल्याच्या नंतर हा इथं जरा जास्तच दुखायला लागलाय. तर आता विचार केला की डायरेक्ट इंजेक्शनच घेऊन टाकायचा, म्हणजे प्रश्नच मिटला. दर्श पण गेलाय खेळायला आणि त्याची पण उद्या टेस्ट आहे, लेखी परीक्षाच आहे 10 मार्काची, गणिताची. शेवटचा उरला होता, 24ला होती, ती कॅन्सल केली, ती उद्या आहे 26ला. मी पण निघाले आता. संध्याकाळी आम्ही दोघांनी पण उकाडा करून प्यायले, म्हणजे लवंग, काळी मिरी, तुळशीची पानं, दुसरं काय बोलतं, सिमॉन स्टिक तो, आणि दुसरा आला ठेचलेला त्याच्यामध्ये, असं त्यांचं पाणी उकळून पियालेला. मला आता अक्षरशः अशी उलटीसारखी यायला झाले, जवळपास तो मला हे नाही झालाय.
ही सचिनची अवस्था. दवाखान्यात आणले डॉक्टर, म्हणजे खूपच गर्दी होती आणि आज जास्तच उशीर झाला. शेवटचा आमचा 40 नंबर होता. टोकन बंद केले होते डॉक्टरचे, पण आम्ही जाऊन स्पेशल भेटून त्यांना स्लिप आणली आणि मग काउंटरवर घेतला बनवून त्यांच्या नावाची स्लिप. आणि मग बराच उशीर झाला, कारण एका एका पेशंटला खूप टाईम जात होता आणि सलाईनच लावली. सचिनला शेवटीला सलाईनच लावायला लागले, कारण त्याला बरंच नाही वाटत आहे, पूर्ण बॉडी पेन होत आहे. मला वाटतं मला पण उद्या यायला लागेल. दोष शेजाऱ्यांकडे आहे.